नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी नवीन एक रेसिपीमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. चला आज आपण खूप सोप्या पद्धतीमध्ये तांदळाच्या पिठापासून कुरडया बनवणार आहोत. अगदी झटपट होतात, अजिबात वेळ लागत नाही. चला आता इथे बघा कुरडया तुम्ही बघू शकता, दिसायला आहे ना ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस खूप छोटी असते, पण जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेस खूप छान मोठी फुलते. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, तेव्हा तुम्हाला समजेल पण आणि करता पण येतील. चला आता इथे बघा आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता रेशनचे तांदूळ असतात तेच मी दळून आणलेले आहे. आता याच्यामध्ये आपण लगेच मीठ घालून घेणार आहोत. आता तुम्ही याच्यामध्ये ना पापडखार घालू शकता, पण मी काही घातला नाही. आता त्याच वाटीनं आपल्याला पाणी घ्यायचं. तर आता पाणी किती लागणार आहे पुढे तुम्हाला सांगते. एक वाटी पिठासाठी पाणी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे बघा आपण आहे ना खालीच आहे ना आपल्याला याच्यामध्ये गारच पाणी घालायचं आहे, काही गरम कोमट घालायचं नाही आहे. हे बघा आपल्याला आता हे पिठामध्ये पाणी घालून आहे ना बॅटर असं मिक्स करून घ्यायचं किंवा हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे बघा एक वाटी पिठासाठी मी 2.5 वाट्या पाणी घातलेलं आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून ठेवल्यानंतर आहे ना तुमच्याकडे वेळ असेल तर 2-3 तास ठेवा, पण आता मी एकच तास ठेवणार आहे पीठ झाकून, म्हणजे पीठ आपलं छान फुलेल. हे बघा असं झालेलं आहे. चला आता इथे बघा मी पण 1-2 तास ठेवलेलं होतं. आता उघडून बघू. हे बघा छान असं पीठ फुलून वरती आलेलं आहे. तुम्ही रात्रभरही ठेवू शकता असं भिजत. आता त्याच्यानंतर बघा आपलं पीठ कसं पाहिजे समजायला पाहिजे. तर इथे काय करायचं, चमच्यावरती घ्यायचं आणि थोडंसं आहे ना असं बोटाने आहे ना असं इकडे तिकडे असं करून बघायचं, म्हणजे पीठ आहे ना फक्त असं आहे ना, हे बघा चमच्यावरती असं बोट फिरवलं ना पीठ आहे ना असं खाली वर गेलं नाही पाहिजे ह्या रेषेच्या. चला आता हे बघा इथे ना मी छोटंसंच आहे ना भांडं घेतलेलं आहे, पण जाडबुडाचं घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी किती घातलेलं आहे, 2 वाटी. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच जे आपण बॅटर घेतलेलं आहे तयार करून ते घालायचं. एक हाताने ते ओतायचं, एक हाताने आपल्याला या पद्धतीने मिक्स करायचं आहे. चला आता इथे बघा पहिले एक वाटी पिठासाठी 2.5 वाटी पाणी घालून भिजत ठेवलं तर, आणि आता इथे बघा ज्या वेळेस आपल्याला चीक बनवायचा किंवा तयार करायचा त्यावेळेस मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे. म्हणजे आपलं टोटल पाणी किती झालेलं आहे, 4.5 वाटी. आता इथे बघा आपल्याला आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं, अजिबात गाठी वगैरे होती नाही.
हे बघा, चला आपण आहे ना आता परत आहे ना 2-2 मिनटं झाकून ठेवू. परत आपण एकजीव करायचं, खालीवर करायचं, म्हणजे चीक आपला छान शिजेल. चीक आपला छान शिजला ना कुरडई पण तुटत नाही आणि छान येते, तार धरते. चला इथे बघा परत आपण मिक्स करून घेऊ आणि जरा वेळ परत झाकून ठेवू. गॅस कमी करून ठेवायचा आहे आपल्याला. आता त्याच्यानंतर आहे ना चीक शिजल्यानंतर आहे ना गॅस बंद करून ठेवायचा आणि तसंच झाकून ठेवायचं 5 मिनटं आणि गरम गरमच आपल्याला कुरडई करायला घ्यायची. चला इथे बघा झाकून ठेवलं होतं. आता इथे बघा जो आपण शेव पाडायचा सोऱ्या असतो ना घरामध्ये, त्यांनाच मी एकदम इथे ना बारीक अशी चाळणी असते ना ती लावलेली, जास्त मोठी नाही लावली, कारण का याला आहे ना जास्त जोर द्यायला लागत नाही, या पिठाला अगदी झटपट होतात. हे बघा त्याच्यामुळे मी इथे ना बारीकच लावलेली आहे. आता त्याच्यामध्ये बघा आपल्याला हा चीक भरून घ्यायचा आहे थोडा थोडा आणि मी घरातच आता इथे ना पंख्याखालीच करणार आहे कुरडई. आता इथे बघा खाली प्लॅस्टिक टाकलेलं आहे आणि आपण आता कुरडई करायला सुरुवात करू. आता किती मोठ्या छोट्या करायच्या त्यानुसार तुम्ही इथे कुरडई करू शकता. हे बघा आता इथे जरी अशा दिसत असतील ना, तळल्यानंतर ना इतक्या छान पांढऱ्या शुभ्र होतात आणि फुलते पण छान मोठी. आता तुम्हाला थोडासा आहे ना पापडखार घालायचा असेल तर घालू शकता, पण मी काही घातला नाही पापडखार. चला इथे बघा प्लास्टिकवरती करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला उन्हामध्ये आहे ना 2 दिवस वाळवून घ्यायचे. आता तुमच्याकडे घर ऊन येत असेल ना तिथे तर मग तुम्ही डायरेक्ट उन्हामध्ये सकाळी सकाळी करू शकता किंवा मग असं घरामध्ये पण पंख्याखाली जर ठेवल्या ना टाकल्या ना तर छान होतात. नंतर उन्हामध्ये ठेवायच्या, कारण का ऊन भरपूर असतं ह्या महिन्याचं. आता इथे बघा ताटामध्ये पण मी करून बघते, हे बघा छान होतात. आता मी ना थोड्याच क्वांटिटीमध्ये दाखवले, तुम्ही जास्त करू शकता. हे बघा चला आता इथे मी करून घेते अशा छान आणि एकदम बारीक चाळणी लावलेली आहे मी, कारण का गव्हाचा जो चीक असतो ना तो थोडासा आहे ना दाबायला त्रास होतो, पण हा आहे ना एकदम सैल असतो, त्याच्यामुळे ना अजिबात त्रास होत नाही दाबायला, अगदी झटपट होतात, वेळ नाही लागत. हे बघा ताटात करून घेतलेले आहे आणि आता मी सगळ्या जितक्या होत्या तितक्या मी सर्व करून घेतलेले आहे, बघू शकता. चला त्याच्यानंतर आपल्याला आता 2 दिवस कडकडीत अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. वाळवणीचं आहे ना कोणताही पदार्थ छान वाळल्यानंतर छान फुलतो तो. हे बघा इथे बघा वाळवून घेतलेले आहे आणि चला आपण आता तळून पण बघू किती मोठी फुलते ते. आता इथे बघा एकदम छोटी दिसते, एकदम बारीक दिसते, पण तेलामध्ये टाकल्यानंतर इतकी मोठी फुलते. तेल तापला का नाही ते पण बघायचं पहिल्यांदा, त्याच्यानंतरच कुरडई तेलामध्ये टाकायचं, नाही तर कुरडई एरीच आपली वाया जाते तेल तापेल नसलं तर. हे बघा तेल कडकडीत तापलेलं आहे आणि कुरडई टाकल्या टाकल्या किती फुललेली आहे बघू शकता, कलरही सुंदर आलेला आहे. चला व्हिडिओ कुठेही तुम्हाला आवडला असेल तर खरंच लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.